तर हाय नमस्कार, कसे तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगले आहे, तुम्ही पण चांगलेच आहे. तर आज व्हिडिओचं तुम्हाला सुरुवात करते. तर किती आठ का हां आठ का दहा दिवसापूर्वी माझा प्रेमाबद्दलचा एक व्हिडिओ आला, म्हणजे टाकला होता. त्या व्हिडिओमधले म्हणजे भरपूर जवळजवळ तेराशे चौदाशे कमेंट आहेत. एवढं काही कमेंट मी वाचले नाही, तर मेन मेन कमेंट वाचलेत. तर त्यातले दोन कमेंट आहेत तुम्हाला खूप फनी आहेत, फनी म्हणू शकता किंवा काही पण म्हणू शकता. तर मला तर मला फनीच वाटलं, हसायलाच आलं. आणि एका काकांनी तर मला म्हणले तू सगळ्यांसमोर बोल म्हणून. तर ओके मी बोलते, मला काय नाही प्रॉब्लेम. तर तुम्हाला सांगते त्यांनी काय म्हटलेत, मी त्रेसष्ट वर्षाचा आहे, माझं प्रेम झाले तुझ्यावर, तू सगळ्यांसमोर उत्तर दे. ओके, तर आता मी काय आता ह्याच्यावर काय बोलू तुम्ही सांगा. आता आता त्रेसष्ट वर्षाचे काका तुम्ही आज बरं is okay, त्रेसष्ट वर्षाचे, मला विषय तो नाही आहे विषय. बरं ठीक आहे, मी हे पण मान्य कर करू शकते, प्रेमाला वय नसतं, ओके. पण आता तुमचं हां प्रेम तुमचं माझ्यावर झाले तर it's okay, मी काही बोलत नाही तुम्हाला. कारण कसं असतं माहिती आहे का, एखादं वस्तू किंवा एखादं काही it's okay. आता साडीच समजा माझी, जर माझी साडी तुम्हाला म्हणजे कितीतरी लेडीज लोकांना आवडलं तर साडी छान आहे किंवा काही आपण म्हणू शकतो नाही का. तर त्यांचं पण असंच म्हणणं असेल, मी असं समजून ग्रोथ धरते की बरं ठीक आहे, मी आता दिसायला एवढी सुंदर आहे तर ऑफकोर्स त्यांना आवडले असेल. तर मी एवढंच इश्यू टाकू शकते, दुसरं काही नाही. पण त्यांनी काय बोलले, तू सगळ्यासमोर बोल तर उत्तर दे. तर मी ओके ठीक आहे, आवडले तुम्हाला, ठीक आहे ओके म्हणते, मी काय बोलत नाही याच्याबद्दल. तर झालं तुमचं म्हणायचं ते एक झालं. आणि दुसरं एक जण काय म्हणल्यात की प्रेम प्रेमासाठी दुकान टाक आणि सहाशे रुपये पावशेर का किलोनी विक, असं काहीतरी. दोन दिवस झालं ते मेसेज वाचले होते, आत्ता थोडं माझ्या ध्यानात नाही आहे. ते टाकाव टाकाव म्हणते, पण काय मला एवढं वेळच नाही भेटलं तर मी टाकले नाही तो व्हिडिओ, म्हणजे हा व्हिडिओ. तर सहाशे रुपये हे प्रेम काय विकत घ्यायचं गोष्टी आहेत का? मग प्रेम असं विकत भेटलं असतं तर भरपूर लोकांकडं पैसे आहेत, मग असं पैसे दिले असते, करोड फेकले असते, दोन करोड फेकले असते, चार करोड फेकले असते आणि विकत घेतले असते. प्रेम विकत घेण्यासारखी गोष्ट आहे का हे तुम्ही मला सांगा. हं? काही म्हणजे काही, अरे तुम्ही प्रेम करताय का नाही? प्रेमाची भाषा किती आहेत? प्रेम हे फक्त काय मुलीवरच प्रेम होतं का, का मुलावरच प्रेम होतं? प्रेम हे आईवर असतं, वडिलांवर असतं, बहिणीवर असतं, भावांवर असतं, जे आपल्या मावशी काकांवर जिथं प्रेम असतं ते प्रेमाची भाषा, प्रेम हे एकच असतं, फक्त माणसं चेंज होतात म्हणजे कॅटेगरीप्रमाणे. बहिणीवर वेगळंच प्रेम असतो, आईवर वेगळंच प्रेम असतो, वडिलांवर प्रेम असतं. हे सगळे प्रेमच आहेत ना. आता बघा, एकमेकांवर प्रेम आहे म्हणून तर आपण सगळे एकत्र राहतो ना. प्रेमच नसलं असतं तर कोणाचं कोण ऐकलं असतं का सांगा तुम्ही? का कोणाला मान दिला असतं का आपण? आईवडिलांना मान दिला असतं किंवा नवऱ्याने बायकोला मान दिलं असतं की बायकोने नवऱ्याला मान दिला असतं? एक प्रेम, एक रिस्पेक्ट एकमेकांवर, एक विश्वास म्हणजे काय? प्रेमच ना. तर सगळं सोडले, दुकान टाका, सहाशे रुपये किलोने विका. आता या गोष्टीवर काय बोलायचं तुम्ही सांगा. काय काय कमिट करता तुम्ही, काय काय? प्रेम हे मान्य मला, मुलीवर होतं किंवा मुलावर होतं ते प्रेम, ते एक वेगळाच एक वेगळाच नशा असते, वेग वेगळंच जग असतं. त्या प्रेमात माणूस येडा होतो, येडा, फुल्ल येडा होतो. आणि त्या प्रेमाला औषध ही चीज कुठेही भेटणार नाही तुम्हाला. जगात कुठंही शोधलं तरी त्या प्रेमाला औषध कुठंच भेटत नाही त्या वेडा होणाऱ्या माणसाला. ओके, आणि झाला. आणि कुणी जर बायचान्स आता बोलायच लागले तर बोलते, जर कोणाचं प्रेम ब्रेकअप झालं किंवा काय झालं, तुटलं, तो माणूस सुधारता सुधारता नाकी नऊ येतो. पण आता त्या गोष्टी तर आता राहिल्याच नाही. पहिल्यासारखं खरं प्रेम कोण करतच नाही. आता फक्त टाइमपास करतात. नाही असं पण म्हणता येणार नाही. साठ टक्के लोक खरं प्रेम करतात आणि चाळीस टक्के लोक प्रेम नाही करत, नसतंच त्यांचं. तर मी सांगते तुम्हाला, जो खरं प्रेम करतो ना तो तिथनं येत असेल तर इथं आहट होती, धकधक होता, आला आपला माणूस, तो खरं प्रेम. तिथं त्याला त्रास झालं की इथं महसूस होतं काहीतरी तिथं होतंय, काही नसताना. आत्ता ठीक आहे, मोबाईल आले वगैरे, फोन करून बोलू शकतो, हे करू शकतो, पण हे मोबाईलपेक्षा पण वेगळं असतं. एक कसं असतं लोभचिंबक, तिथं काय झालं की हिथं कळतं. त्याला प्रेम अस त्याला प्रेम म्हणतात. प्रेम म्हणजे प्रेम अशी भाषा असं नाही का कोणत्या तरी ह्याला वस्तूला असं नाव ठेवणं, म्हणजे तसं ते असं प्रेम म्हणून प्रेम असतं. ते प्रेम खरं तर आतूनच होत असतं. ते काही सांगायचं किंवा विकत घ्यायची हे गोष्ट नाही. ज्यांनी प्रेम केलं त्या माणसाला ही गोष्ट सांगावंच लागत नाही. तो माणूस आपोआप त्याला माहीत असतं काय असतं काय नाही. त्याला प्रेमात येडा होतो तो माणूस. आणि येडा झालेल्या माणसाला ना काही कळत नाही, रात्र कळत नाही, दिवस कळत नाही. ते त्याच्यात गुंगीत असतो, तर त्याच्याच विचारात असतो, फुल गुंगलेला असतो. म्हणजे जे आहे ते तुम्हाला तर काही बोला तर काय बोला, मला तर काही सुचना झाले आता. पण एवढे कमिट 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 वाचले ना, मला नाही का <laughs> हसायला पण आलं. पण हे म्हणले ना जरा नाही का, मी त्रेसष्ट वर्षाचा आहे आणि सगळ्यांसमोर उत्तर दे, तर का करणं मी काय भीत नाही उत्तर द्यायला. साहजिकली आहे गोष्ट, मी बोलणार आणि व्हिडिओ टाकणार. हां, त्यांचं नाव पण काय सुधीर आहे बघा, त्यांचं नाव पण घेते. त्यांचं बघितलं मी प्रोफाईलला, तर सुधीर नाव आहे वाटतं, कुठं आर्मीमध्ये वगैरे आहेत वाटतं ते, आर्मीचे कपडे घातलेले होते ते बघितलं मी. आणि ते दुसरे सहाशे किलोने विका किंवा असं अजून काय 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 बरंच बाबा, इतकं म्हणजे ना का भरपूर कमिट, तेराशे कमिट म्हणजे विचार करा तुम्ही किती कमिट, काय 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 चांगले कमिट करतात, काय काय वाईट कमिट करतात. बरं ठीक आहे, वाईट कमेंट का करता तुम्ही सांगा ना. माझ्यात काय बदल आहे का? माझे व्हिडिओ काही चांगले नसतात का? तुम्हीच सांगा मला. माझे सगळे स्वच्छ सुंदर व्हिडिओ असतात, तर प्लीज कमेंट आहे ना चांगले टाकत जावा, कसेही कमेंट टाकत नका जाऊ प्लीज, मनापासून तुम्हाला विनंती आहे. एवढं म्हणजे मी कष्ट घेऊन करते तुमच्यासाठी व्हिडिओ, तुमच्यासाठी म्हणल्यापेक्षा तुमच्यासाठी पण ॲटलिस्ट आणि माझ्यासाठी पण, मी स्वतःच्यासाठी पण करते व्हिडिओ, एवढं बनवते. आणि तुम्ही काय करता, फक्त कमिटाचं नाव, कमिट नाव असं असं काही वेगळं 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 टाकायचं, वेगळं वेगळं लिहायचं, मनाची शांती करून घेता का तुम्ही? हं? तुम्हाला बरं वाटतं का असं कमिट काही दुसऱ्याला एखाद्या लेडीजला लिहायचं, हॅ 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 दाता काढत असेल किंवा तुम्हाला मनाचं थंड वाटत असेल तर असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या तुम्हाला मनाची शांती होत असेल, पण ठीक आहे, ते कमेंट नका टाकत जाऊ, ओके. ते कमेंट वाचून मला त्रास होतो आणि मला त्रास झालेला तुम्हाला आवडत असेल तर टाका. कसं असतं, एखाद्याच्या तोंडाला आपल्याला हात लावता येत नाही, बरोबर आहे ना? तुम्हाला काय बोलायचं काय नाही करायचं हे शेवटी देवाने तुम्हाला तोंड दिले, तर मी काय बोलू नाही शकत ना. तुम्हाला काय बोलायचं तुम्ही बोला, पण माझं एकच म्हणणं आहे, चांगलं कमेंट टाका. एखाद्या लेडीजला तुम्ही कमेंट लिहिता तर चांगलं लिहू शकता ना. काय ते एमोजी टाकता, काय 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 टाकता, अरे काय आहे? म्हणून मग कधी कधी मला ते कमेंट वाचायची इच्छा पण होत नाही, पण जरा चांगले टाकलं ना जर मनाला बरं वाटतं. मी पण स्वतः तुम्हाला रिप्लाय देईल ना.
तुम्ही असे कमेंट करता की मला रिप्लाय द्यायची इच्छा होत नाही मला. तुम्हाला काय वाटतं? आणि मला उलट तुम्हाला रिप्लाय द्यायला लय आवडतं. कुणी कुणी चांगले कमेंट केले की मी लगेच रिप्लाय देते. जर माझा रिप्लाय तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट ऑफकोर्स तुम्ही चांगलं टाका, मी लगेच रिप्लाय देईल. तुम्ही काय पण घाण लिहा, मी नाही तुम्हाला रिप्लाय देणार, अजिबात नाही. ते कमेंट वाचणार पण नाही मी, सरळ मी पण वरती करते, तुम्ही जसं करता तसं तुमचा. आणि प्लीज आत्ताच्या पण ह्या व्हिडिओला पण <laughs> चांगले कमेंट करा प्लीज. आत्ता त्या काय मी म्हणजे तो तरी नाही का त्या व्हिडिओला तरी आता बापरे, पण आता ह्या व्हिडिओला तर अपेक्षा चांगली आहे. तर चला तर लय बोलले मी, आणि जसं बोलले तसं करा. Okay, bye bye, take care.